नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. डिसेंबर महिना महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरणार फायद्याचा. नवीन सरकार स्थापित झाल्याबरोबर हा निर्णय होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य शासकीय सेवेत सातवा वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा धुराडा सुरू आहे आणि आता निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे. मात्र महाराष्ट्रात नवीन सरकार स्थापित झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%वरून 53% करण्यात आलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली ही महागाई भत्ता वाढ जुलै 2024पासून लागू करण्यात आली असल्याने आता राज्य कर्मचाऱ्यांना देखील ही वाढ लागू होणे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांच्या संघटनाकडून आचारसंहिता कालावधीतच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली होती. आचारसंहिता महागाई भत्ता वाढ लागू करण्यासाठी अडसर ठरत नाही असे म्हणत कर्मचाऱ्यांच्या संघटनेकडून लवकरात लवकर DA वाढीची मागणी करण्यात आली होती. मात्र सरकारकडून याबाबत कोणताही निर्णय घेतलेला नाही. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर सरकारने हा निर्णय घेतला नसल्याचे सांगण्यात येत आहे. पण महाराष्ट्रात निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर जे नवीन सरकार सत्ता स्थापन करणार आहे ते नवीन सरकार लवकरात लवकर महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेणार आहे. डिसेंबर महिन्यात याबाबत नवीन सरकार निर्णय घेण्याची शक्यता मीडिया रिपोर्टमध्ये आता व्यक्त केली जात आहे. वाढीव महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 53% होणार असून याबाबतचा निर्णय डिसेंबर महिन्यात होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल अशीही माहिती समोर येत आहे. अर्थातच डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत जो पगार जानेवारी महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच कर्मचाऱ्यांना देखील जुलै 2024पासून हा महागाई भत्ता वाढ लागू असणार आहे. यामुळे आता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. यामुळे आता डिसेंबर महिना राज्य कर्मचाऱ्यांसाठी खास ठरेल आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारात मोठी वाढ पाहायला मिळणार आहे.